आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel Maharashtra news eighteen.
जय संताजी. श्री संताजी नवयुवक मंडळ महाराष्ट्रातर्फे आज शेगाव येथे प्रथम अधिवेशन आणि आमदार लोकांसह गणमान्य व्यक्तींचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आजचा कार्यक्रम मोठ्या संख्येच्या उपस्थितीमध्ये पार पडला आणि सर्व समाजाने भरभरून आपलं योगदान या कार्यक्रमाला दिलं, उपस्थितीच्या रूपाने कार्यक्रमाला योगदान दिलं. याबद्दल मी सर्वप्रथम माझ्या सर्व समाज बांधवांचे आभार व्यक्त करतो. नेपाळपासून, दिल्लीपासून, गुजरातपासून या संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी सर्व आपण उपस्थित झालात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एक एवढा संदेश देऊ इच्छितो की आपला तेली समाज एक झाला पाहिजे आणि कुठेतरी राजकीय क्षेत्रामध्ये वर्चस्व झालं पाहिजे. आपल्या या महाराष्ट्रामध्ये तीन करोडची संख्या या समाजाची आहे, पण आपल्याला हिस्सेदारी कुठेतरी कमी मिळत आहे. त्यामुळे समाजाने खरंच विचार करण्याची वेळ आली आहे की आता आपलं कुठंतरी तुष्टीकरण झालं पाहिजे आणि समाज एकत्र झाला पाहिजे. या विषयाच्या अनुषंगाने हे प्रथम अधिवेशन शेगाव श्री संत नगरी गजानन महाराजांच्या नगरीमध्ये आयोजित केलं होतं. चांगला प्रतिसाद मिळाला आणि असेच अधिवेशन प्रत्येक ठिकाणी आयोजन करण्याचा आमचा पुढचा मानस आहे. तर यामध्ये सर्व समाजाने आज जो मला प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय संताजी, जय ओबीसी.